भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा, राम भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। राम भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा। अब की बार, अब की बार, राम भाऊ आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। राम भाऊ आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय। जय भवानी, बोलो भारत माता की जय। राम भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भारतीय जनता पार्टीचा। खऱ्या अर्थानं तरुणांच्या मनात, सोलापूरकरांच्या मनात जो व्यक्ती होता, जो ज्या ज जसा काम सोलापूरला करणं अपेक्षित आहे असं करणारं व्यक्तिमत्व फक्त राम सातपुते यांच्यातच आहे. अशी कॅपॅसिटी फक्त राम सातपुते यांच्यातच आहे. तरुणांना विश्वास आहे आणि त्यांना उमेदवारी मिळाल्याबद्दल सर्व तरुण आज रस्त्यावर उतरून आनंदोत्सव साजरा करतात. सोलापूरचा विकास होण्यासाठी ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा नक्कीच रामभाऊ सातपुते पूर्ण करतील अशा तरुणांना विश्वास आहे. म्हणून आज राम सातपुतेंना भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे आणि नक्कीच रामभाऊ सातपुते हे तीन लाख मताच्या लीडने नक्कीच निवडून येतील आणि संसदेत सोलापूरचा प्रत्येक प्रश्न मांडून सोलापूरच्या विकासाचं काम नक्कीच करतील अशी आशा स- स- संपूर्ण तरुणांना आहे, एवढं मला सांगायचं आहे.
खऱ्या अर्थानं रामभाऊ सातपुतेंची उमेदवारी ही शेतकरी, कष्टकरी, सामान्य नागरिकांची ही प्रतिनिधित्व असलेली उमेदवारी आहे. येणाऱ्या काळामध्ये संसदेमध्ये सामान्य माणसाचा आवाज बुलंद करण्याचं काम रामभाऊ करतील. कारण विद्यार्थी परिषदेपासून आम्ही रामभाऊंना पाहतोय की विद्यार्थी परिषदेपासून सामान्य शेत विद्यार्थ्यांचा आवाज बुलंद करत आलेलं व्यक्तिमत्व येणाऱ्या पा-, पाठीमागच्या काळामध्ये आपण विधानभवनामध्ये बघितलं, येणाऱ्या काळामध्ये दिल्लीमध्ये संसदेमध्ये हा आवाज घुमल्याशिवाय राहणार नाही. ही उमेदवारी रामभाऊंची जी जेल-, ज-, जाहीर झाल्यानंतर शेकडो फोन आणि ब-, व-, शुभेच्छांचा वर्षाव या ठिकाणी होतोय. आनंदाचं वातावरण सगळीकडे आहे.
दोन युवा आमदारांमध्ये ही लढत होते, ह्याकडे कसं बघताय?
रामभाऊ आम्हाला हे ठाम विश्वास आहे, आम्ही ग्राउंडवरती फिरतोय. रामभाऊ सातपुते तीन लाखापेक्षा जास्त मतांनी या सोलापूर लोकसभेमध्ये निवडून येतील हा आम्हाला विश्वास आहे. ही लोकसभेची उमेदवारी रामभाऊंची सामान्य माणसाचं प्रतिनिधित्व, सामान्य माणसाच्या चेहऱ्यावरती आज आनंद उत्साह वाहतो. येणाऱ्या काळामध्ये मतदानाच्या रूपाने ते आपल्याला सगळ्यांना दिसून येईल.
आज राम रामभाऊ सातपुतेसारख्या अभाविपाची पार्श्वभूमी असलेल्या संघर्ष करत आत्तापर्यंत वाटचाल करणाऱ्या एका अ, संघर्ष का संघर्ष यात्री कार्यकर्त्याला तिकीट देऊन भाजपने जी सत्तर वर्ष झालं काँग्रेसनी व्यवस्थेला घराणेशाहीची कीड लावलेली आहे, ह्या अ, किडीला, घराणेशाहीच्या किडीला रामभाऊ सातपुते यांच्या रूपाने, ज्यांच्या अ, घरात कुठला राजकीय वारसा नाही, अशा एका तरुण तडफदार नेतृत्वाला अ, आमदार प्रणिती शिंदे यांच्या विरोधात अ, खासदारकीचं तिकीट देऊन घराणेशाहीच्या किडीला भाजपने खऱ्या अर्थाने सुरुंग लावलेला आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.